ओके.
आता पहिला उदाहरण सोडवलेला आहे आपला. दोन संख्यांची बेरीज 103 आहे. जर मोठ्या संख्येला लहान संख्येने भागले तर भागाकार 2 येतो व बाकी 19 उरते, तर त्या संख्या शोधा असा प्रश्न आहे. आता आपल्याला माहित नाही दोन संख्या कोणत्या आहेत, तर आपण काय करू, समजा लहान संख्या किंवा मोठी संख्या, मोठी संख्या बरोबर x व लहान संख्या बरोबर y मानू, कारण आपल्याला दोन्ही संख्या माहित नाही. तर पहा, आता दिलेल्या दोन संख्यांची बेरीज किती आहे म्हणतात 103, म्हणजेच अट 1 अट 1 दिलेली आहे आपल्याला. लहान संख्या व मोठी संख्या दोघांची बेरीज किती आहे म्हणतात 103. याला समीकरण नंबर 1 द्या. अट 2 मध्ये म्हणतात लहान संख्येने मोठ्या संख्येला भागले असता भागाकार 2 येतो. म्हणजे भागाकार किती आहे अट 2 मध्ये, अट 2 भागाकार येतो म्हणतात 2 आणि बाकी उरते 19, बाकी उरते 19. आपल्याजवळ एक सूत्र आहे बघा, जे की आपल्या भागाकारामध्ये वापरतात. भाज्य बरोबर काय असते, भाज्य बरोबर असते भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, हा असा सूत्र आहे. आपल्याजवळ आता भाज्य म्हणजे मोठी संख्या असणार आहे, भाजक म्हणजे लहान संख्या असणार आहे. भागाकार आणि बाकी आपल्याला इथं दिलेले आहेत, मांडणी करायची. भाज्य आहे आपला मोठी संख्या म्हणजे x, भाजक आहे y, भागाकार आहे 2 आणि बाकी आहे 19. हे म्हणजेच काय होणार आहे तुमचे 2y अधिक 19. हे 2y ला इकडे घेऊन या, म्हणजे x हे 2y इकडे आल्यावर वजा 2y बरोबर इकडे राहतील 19. याला समीकरण नंबर 2 द्या. आपल्याजवळ आता समीकरण 2 तयार झाले ते बघा. पहिला आहे x अधिक y बरोबर 103 आणि दुसरा आहे x वजा 2y बरोबर 19. तुम्ही जर पाहिला दोन्ही समीकरणामध्ये एकटं x आहे बघा आणि दोन्ही पण अधिकचे आहेत. आता ह्या अधिकच्या x असल्यामुळं ह्यांची वजाबाकी करायची आपल्याला माहिती आहे, जेव्हा चिन्ह सारखे असतात तेव्हा वजाबाकी आणि जेव्हा चिन्ह वेगळे असतात तेव्हा बेरीज करायची. लिहायचं आहे मग आपल्याला समीकरण 1 व समीकरण 2 ची वजाबाकी करू. आता मांडणी करायची आपल्याला x अधिक y बरोबर 103 आणि दुसरा समीकरण आहे x वजा 2y, x वजा 2y बरोबर 19. दोघांची वजाबाकी करायची आपल्याला. वजाबाकी करत असताना एका समीकरणाचे चिन्ह बदलून घ्यायचे, खालच्याचे बदलून घेऊ. हे अधिक आहे वजा करा, हे वजा आहे याला अधिक करा, हे अधिक आहे याला वजा करा. आता पुढची प्रक्रिया काय, तर अधिक x आणि वजा x हे गेले ढगात कटून जातात आणि हे अधिक 2y आहे, हे अधिक y आहे, एक y असतो तो, म्हणजे 1 आणि 2 3y आणि बरोबर. आता ह्यांची वजाबाकी होईल. हे 3 म्हणजे 13, 13 मधून 9 गेले राहिले 4. आता इथं आजच्या 1 घ्या आणि हे झाले 10 मधून 2 गेले राहिले 8, म्हणजे 84 ही झाले आलेलं उत्तर. मग आता आपल्याला y ची किंमत भेटून जाईल. Y बरोबर 84 हे गुणाकारात आहेत भागाकारात जातील, 3 1 3, 3 2 6, राहिले इथं 2, 3चा फळा 24 येईपर्यंत, 3 8 24, म्हणजे y ची किंमत आली बघा तुमच्याजवळ 28. Y ची किंमत आली 28. आता आपल्याला काय करायचंय, ह्या संख्या समीकरण 1 किंवा समीकरण 2 मध्ये ठेवायचे. समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 मध्ये y बरोबर 28 ठेवून किंवा y ची किंमत ठेवून असं लिहू शकतो आपण. आता समीकरण 1 मध्ये 28 इथं ठेवायचं आहे, म्हणजेच x अधिक 28 बरोबर 103, म्हणजेच x हे अधिक काय तिकडे गेल्यावर वजा 28 होतील, 103 वजा 28 हे x बरोबर. आता परत वजाबाकी करा, 3 म्हणजे इथं वरून घेतले 1, 13 मधून 8 गेले राहिले 5, इथं हातच्या 1 घ्या आणि 10 मधून 3 गेले राहिले 7, म्हणजे तुमचं x ची व्हॅल्यू आली 75 आणि y ची व्हॅल्यू आली 28. तर मग शेवटी लिहायचं, तर त्या दोन संख्या x बरोबर 75 व y बरोबर 28 आहे. म्हणजे x आणि y काय आहेत, तर मोठी संख्या 75 आणि लहान संख्या 28 आहे. Thank you.